कचऱ्यापासून पेट्रोल डिझेल तयार करता येऊ शकतं का? तर हो, असाच एक प्रयोग आफ्रिकेतील झांबियामधील एका कंपनीनं केला आहे. पण पेट्रोल डिझेल हे कचऱ्यापासून नेमकं कसं तयार होतं? हा प्रयोग भारत राबवू शकतो का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण letsupp विषय सोपाच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आधी आपण पाहूयात पेट्रोल डिझेल कचऱ्यापासून नेमकं कसं तयार होतं. तर रबरी टायर, प्लास्टिक कचरा हा एका मोठ्या भट्टीत टाकला जातो. ते उच्च तापमानात तापवून काही उत्प्रेरक त्यामध्ये टाकून पेट्रोल डिझेल तयार होते. आता आपण पाहूयात कचऱ्यापासून पेट्रोल डिझेल कुठे तयार होते. आफ्रिकेतील झांबियामध्ये एक कंपनी हा प्रयोग राबवत आहे. 1.5 टन कचऱ्यापासून दररोज 600 ते 700 लिटर इंधन बनवलं जातं. मग ही भारतासाठी मोठी संधी आहे का? पाहूयात. जगभरात वाढता कचरा ही पर्यावरणासाठी एक मोठी समस्या बनली आहे. जगभरात तब्बल 8.3 अब्ज टन प्लास्टिक कचरा आहे. कचऱ्यापासून पेट्रोल डिझेल बनवलं गेलं तर कचरा कमी होईल आणि इंधनही मिळेल. त्यामुळे भारतासाठी ही एक मोठी संधी आहे.